नमस्कार, जनतेचा आवाज ट्वेंटी फोर सेवन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. सविधान समर्थ मोर्चाच्या तयारीसाठी आज नरसी नायगाव येथे बैठक संपन्न. परभणी आणि बोंडार हवेली येथील आंबेडकरी चळवळीतील तरुणांच्या हत्येला जबाबदार असणाऱ्या मुख्य आरोपीला बेड्या ठोका आणि पोलीस निरीक्षक घोरबांड यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना बडतर्फ करा या मागणीसाठी येत्या वीस जानेवारी रोजी नांदेडमध्ये संविधान समर्थ महामोर्चा आयोजित करण्यात आला असून या मोर्चाच्या पूर्वतयारीसाठी आज दिनांक सतरा जानेवारी रोजी नरसी तालुका नायगाव आणि मुखेड येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. शुक्रवार दिनांक सतरा जानेवारी रोजी शासकीय विश्रामगृह नरसी तालुका नायगाव येथे बारा वाजता या बैठकीत रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक राजू सोनसळे, माधवदादा जमदाडे, प्रदेश सचिव अनिलदादा शिरसे, दक्षिण जिल्हाध्यक्ष राहुल भाऊ चिखलीकर, मधुकर झगडे, नागसेन जिगळेकर, धर्माबाद तालुका सचिव रोहन सोनकांबळे, देवीदास सूर्यवंशी तसेच कपिल बेदेकर, फुले शाहू आंबेडकर क्रांती युवा मंचचे संस्थापक अध्यक्ष भास्कर बेदेकर, किरण इंगळे, कपिल भद्रे, राहुल गायकवाड, विकास सोडारे, गौतम गावंडे अंजनीकर, रिपब्लिकन सेना जिल्हा उपाध्यक्ष सुमित वाघमारे, जिल्हा सचिव रिपब्लिकन सेना गंगाधर इबितकर तसेच जिल्हाध्यक्ष साईनाथ कांबळे, जिल्हाध्यक्ष अनिल सिरसे यांच्या अध्यक्षतेखाली ज्योतिबा वाघमारे औराळेकर यांची रिपब्लिकन सेनेच्या नायगाव तालुका अध्यक्षपदी निवडसुद्धा करण्यात आली व संविधान समर्थ समिती यांचे पदाधिकारी यांना मार्गदर्शन केले. या बैठकीचे आयोजन नागसेन जिगळेकर यांनी केले होते. नायगाव येथे पार पडणाऱ्या बैठकीस नायगाव, नरसी आणि बिलोली येथील आंबेडकरी चळवळीतील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते या बैठकीस मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनतेचा आवाज ट्वेंटी फोर सेवन न्यूजसाठी धम्मदीप बद्रे, नायगाव.